आज आपण पाहणार आहोत तिळकुटातील फणसाची भाजी. ही कच्च्या फणसापासून बनवली जाते. ही आहे सईची आजी, माझी आई. प्रत्येक बाळासाठी त्याची आई मास्टरशेफ असते.
हे उकडवून
तर माझ्या आईने आज फणसाची भाजी केलेली आहे, ती मी तुमच्यासाठी
उकडवून हो, त्याला असं हे मॅश
दाखवायला आणलेली आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही तशीच करून खाऊन पहा, मस्त लागते.
उकडून घ्यायचं, म्हणजे ते एक जीव होतो.
हे चांगल्या रीतीने स्मॅश करून घ्यायचं आहे उकडून झाल्यावर.
याच्या आधी काय केलं?
ह्याच्या आधी हे साळ आहेत ना, हे तेव्हा साळ असतं काटे, ते काढून घेतले. अशी हे असते पाव, ही अशी अशी काढून घेतलेली असते. त्याच्यावर त्याची पाव असते, अशी काढलेली आहे पाव. आणि मग हे तुकडे केले आणि उकडून घेतली. कुकरमध्ये उकडवू शकतो, वाफात उकडवू शकतो.
आपण बघून बघून तरी अर्धी रेसिपी शिकून जातो, म्हणून असतो तो आपला मास्टर आणि शेफ. तर आज आपली मास्टर शेफ आपल्यासाठी तिळकुटातील फणसाची भाजी बनवते, ती पाहूया.
याला साधारण किती वेळ जातो?
तुम्हालाही जर फणसाची भाजी आवडत असेल तर अशी करून पहा, नक्कीच आवडेल.
उकडायला 15 15 मिनटं.
आणि कधी केली नसेल तर करून पहा आणि कशी झाली ते आम्हाला नंतर मग कमेंटमध्ये कळवा.
थोडा असेल ना एकदम 3 शिट्ट्यातच होतात. थोडंसं हे असेल ना अजून तो
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल फणसाची भाजी आणि बघून आत्ता लगेच करावी अशी वाटेल.
4-5 शिट्ट्या हा झाला आता टाकतात. ते बघूया.
मस्तपैकी फणसाची भाजी करणार आहोत. पहिलं सर्वप्रथम गॅस ऑन करून घेऊया, त्याच्यावर कढई ठेवून त्याच्यात 4-5 चमचे मस्तपैकी तेल टाकून घेऊ फोडणी द्यायला.
तेल टाकलो, आता लसूण सोडूया.
त्याच्यात मग लसूण घालूया. माझ्या आईला सगळ्यात लसूण आवडतं खायला, म्हणून तिने याही भाजीत लसूण घातलेला आहे. तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही घालू शकताय आणि नसेल आवडत तर स्किपही करू शकताय, नका घालू. आवडीप्रमाणे लसूण टाका, नाही तर नका टाकू.
आहे म्हणून टाकूया, नाही टाकलं तरी चालतं.
त्याच्यानंतर याच्यात कढीपत्ते टाकूया, त्याच्याने सुगंध खूप छान येतो.
आता कांदा टाकायचा.
गेला आपला कांदा.
मस्त एक दोन मोठे कांदे चिरून घ्यायचे आहेत. जास्त कांदा आवडत असेल तर जास्तही घालू शकताय.
चवीसाठी म्हणून ना ह्या हिरव्या मिरच्या टाक, नाही टाकलं तरी चालते.
आणि कांदा चांगला मस्त ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
पण याच्यात एक अशी एक सिक्रेट वस्तू आहे,
त्याच्यात एक मिरची घालायची चिरून, म्हणजे एक दोन घालायचे म्हणजे तिखटपणा जरा येईल.
ती आपण टाकतो. ती म्हणजे हे, ह्याला बोलतात तिलकूट.
आणि हा आहे तिलकूट केलेला आईने.
हे तिलकूट टाकलं A1 होते एकदम टेस्ट लागते.
आता बहुता लोक भाजी होत येता येता तिलकूट घालतात वरनं. माझी आई तिलकूट चांगला मिक्स व्हावा, त्याच्यात तिलकुटाचा स्वाद पूर्ण उतरावा यासाठी ती कांदा परतून झाल्यावर त्याच्यात मस्त असं तिलकूट घालणार आहे.
हलवून घ्या.
ते पाहिलंच तुम्ही. आता कांदा पहिला मस्त आपला ब्राऊन होऊ द्या. लालसर असा झाला कांदा.
आता मीठ टाकून घेऊया,
थोडं चवीनुसार मीठ.
चवीपुरतं टाकायचं.
ही भाजी जरी जास्त दिसत असली तरी नंतर ती फ्राय केल्यानंतर आकसून जाते, म्हणून आपण थोडं कमीच, जसं पालेभाज्यांना मीठ घालतो तसं घालायचे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून त्याच्यात मिरच्याही वाढवू शकताय. आपण इथे दोनच घातलेले आहेत, कमी तिखट हवे म्हणून.
आता आपण टाकूया हे तिलकूट.
आता कांदा लालसर होत आलेला आहे. आता आपण याच्यात घातलेला आहे हा तिळकूट.
त्यांना पाहिजे तसं आपण हे बघा, ह्याला बोलतात हे तिलकूट.
साईडला करतो वाटा चम्मच.
चांगले एक दोन चमचे तिलकूट घालून तोही परतून घेऊया.
हे टाकून घेतलं, आता ढवळायचं. ही भाजी ह्याच्यात सोडायची.
आता ही झाली आपली स्मॅश केलेली फणसाची भाजी. ही मस्त अशी परतून घ्यायची आहे त्याच्यात सगळं एकजीव होईपर्यंत. ही फणसाची भाजी भाकरीबरोबर तर खूपच चविशीर लागते आणि खातच राहावी खातच राहावी असे वाटते. आणि तुम्ही हिला भात डाळीसोबतही खाऊ शकताय, जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्याच्यासोबत खाऊ शकते आणि नुसतीही खाऊ शकता, इतकी छान असते.
ही आहे रेडी फणसाची भाजी. ठेवलं हे झाकण 5 मिनिटं शिजून.
थोडं 2-1 मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. आणि ही रेडी आहे आपली फणसाची भाजी. अशी तिळकूटातील फणसाची भाजी. ज्याला कोणाला आपली मास्टरशेफ वाटत असेल तर प्रत्येकाने नक्की लाईक करा.